स्वातंत्र्यदिनी ST कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी राज्य परिवहन नांदेड विभागीय कार्यालयासमोर पद्मश्री राजे यांनी अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केलं. ST बँकेची कपात केलेली जास्तीची रक्कम सभासदांच्या खात्यावर जमा करावी, राज्य परिवहन नियमानुसार इतर वापरामध्ये सेवा ज्येष्ठ कर्मचारी घ्यावेत, आठवडा सुट्टी रद्द व नियमानुसार अतिकालीन भत्ता देण्यात यावा, सर्व आगारात राज्य परिवहन नियमानुसार रोटेशन लावण्यात यावं, यासह विविध मागण्या गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असून मागण्या तात्काळ मान्य करून त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी राज्य परिवहन नांदेड विभागाच्या समोर सेवा शक्ती संघर्ष ST कर्मचारी संघाच्या उपाध्यक्ष महिला संघटक पद्मश्री राजे अन्नत्याग आमरण उपोषणास बसल्यात. एकीकडे स्वातंत्र्य दिन देशभरात उत्साहात साजरा होतोय, एकीकडे मात्र ST कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी स्वातंत्र्य दिनी अन्नत्याग आमरण उपोषण करावं लागतंय. हे खूप मोठी शोकांतिका आहे, अशी प्रतिक्रिया उपोषणकर्त्या पद्मश्री राजे यांनी दिली.
आज 15 ऑगस्ट दिनानिमित्त मागे आम्ही 24/6/2024 25 रोजीच्या आमरण उपोषणाची नोटीस दिलेली होती. आज जवळपास तिसरा महिना आहे, पण आत्तापर्यंतच्या आमच्या कोणत्याही मागण्या म्हणजे आमच्या प्रशासनाने मान्य केलेल्या नाहीत. त्यासाठी आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं आम्ही त्याच मागण्यासाठी परत उपोषणाला बसलेले आहोत.
कोणती आहे प्रमुख मागणी आपली?
प्रमुख मागणी आहे काही नियमबाह्य निर्णय जे ST प्रशासनाने घेतलेले आहेत. प्रत्येक आगारामध्ये इतर वापरचा विषय आहे. काही कर्मचाऱ्यांना, ज्या मोजक्याच कर्मचाऱ्यांना काही सवलती दिलेल्या आहेत, काही कर्मचाऱ्यांना फिक्स ड्युट्या दिलेल्या आहेत. अशी सवलत इतर कर्मचाऱ्यांना नाही, फक्त मोजक्याच कर्मचाऱ्यांना अशी सवलत दिलेली आहे.
किती कर्मचारी आहेत या अन्नत्याग आंदोलनामध्ये?
सध्या मी एकच बसलेली आहे.
प्रशासनाला काय आपलं आव्हान आहे?
माझं म्हणणं एवढंच आहे की प्रशासनाने भेदभाव न करता प्रत्येक कर्मचारी हा समान भूमिकेमध्ये त्यांनी पाहिलं पाहिजे. पण काही मोजक्या कर्मचाऱ्यांना अशी सवलत देऊन इतर कर्मचाऱ्यावर जो अन्याय होतोय तो अन्याय दूर करून प्रशासनाने वेळेवर निर्णय घेऊन 2022पासून या संदर्भात आम्ही अनेक निवेदनं दिलेले आहेत, त्यांना मागण्याही केल्या होत्या. प्रत्येक आगारामध्ये जे म्हणजे नियमानुसार ग्रुप रोटेशनची मागणी केलेली होती. चालक आणि वाहक यांना सर्व आगारामध्ये समान ड्युट्या आल्या पाहिजेत, त्या नियमानुसार तशी अंमलबजावणी करण्यात यावी. पण आजपर्यंत त्यांनी आम्हाला फक्त हो हो अशीच आश्वासनं दिलेली आहेत.
विभागात गटबाजी वगैरे
आज 3 वर्ष झालेले आहेत या गोष्टीला आणि अनेक पत्रव्यवहार पण आहेत आमच्या, म्हणजे आम्ही केलेले.
नाविलाजास्तव आम्हाला आता उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे.
तुमच्यावरच अन्याय का? म्हणजे गटबाजी चालू, गटबाजी चालू.
आता ST महामंडळामध्ये अनेक संघटना आहेत, पण काही मोजक्या संघटनेलाच ती सवलत दिली जाते. आज आमची सेवाशक्ती संघर्ष ST कर्मचारी संघ ही संघटना 2022च्या नंतर अंमलात आलेली आहे. आमचं काम सर्व सामान्य कर्मचाऱ्यापासून सर्वांसाठी समान आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही संघटना बघून निर्णय न घेता सर्वांना समान न्याय द्यावा, हीच आमची भूमिका आहे.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सर्वत्रच भारतामध्ये साजरा होत आहे. म्हणजे आज भारताला स्वातंत्र्य भेटले आणि आज कुठंतरी तुम्ही आज उपोषणाला बसलात, काय कुठंतरी दुःख वाटते का की आज स्वातंत्र्य भेटून सुद्धा आज तुम्हाला अजून स्वातंत्र्य नाही?
वाटतंय ना. आमचं म्हणणं होतं त्यांनी म्हणजे 24/6/2025ला जे आम्ही आंदोलनाची नोटीस दिली होती, आम्हाला वाटलं की त्यांनी काहीतरी निर्णय घेतील. 3 वेळा त्यांनी बैठक घेतली आमच्याबरोबर. त्या बैठकीमध्ये फक्त त्यांनी आम्हाला आजपर्यंत आश्वासनं दिली, काही दिवस 15 दिवसाचं मुदत दिली, त्यानंतर मागच्या 1 ऑगस्टची मुदत दिली. 2 तारखा होऊनही आणि म्हणजे काही निर्णय घेतला नाही. कालच्या 12/8/2025च्या रोजी पण चर्चा झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की 14 तारखेला आम्ही 1 ते 2 मागण्या तुमच्या मान्य करू, पण कालची 14 तारीख झाली, 2 मागण्या सोडून त्यांनी आमची एकही मागणी मान्य केलेली नाही. जवळपास आमच्या 27 मागण्या आहेत, 27 पैकी त्यांनी एकही मागणी आमची मान्य न केल्यामुळं ना इलाजास्तव आज 15 ऑगस्ट असल्यामुळं आमच्या हक्कासाठी आम्हाला आज इथं बसावं लागते.
काय सांगणार
या गोष्टीचं आम्हाला सर्वात जास्त दुःख आहे.
आज?
मान्य नाही झाली तर पुढचं पाऊल.
मागण्या नाही झाल्या तर आम्ही हे आंदोलन असंच पुढे चालू ठेवू.
नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच BT live न्यूजला सबस्क्राईब करा.